द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसि लक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं सद्गुरु. ओम नमो आद्य वेद प्रतिपाद्य जय जय सुब्रह्मण्य आत्मरूपा देवा तोची गणेशो सकलानपती प्रकाशो अनेक वृत्तीधारको अवतार गुरु या सुखी नेत्रिता लोकला मुख करिता उद्धार केला साक्षात परमात्मा भेटविला दत्तात्रयाने उपकार केला विसरू कसा मी सद्गुरुला. जय सच्चिदानंद सद्गुरु. आज आपण या ठिकाणी एक दिवसीय वारकरी शनिवार या निमित्तानं एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी हे जे व्यासपीठ आहे या ठिकाणी बसवण्यासाठी सुद्धा सद्गुरूंची शक्ती प्रवृत्त होते आणि या ठिकाणी येऊन बसण्याचा अधिकार प्राप्त होतो. ही कृपा आहे सद्गुरूंची. आज आपण या ठिकाणी प्रपंच धडधडीनं करतो, परंतु परमार्थाला एवढ्या धडधडीनं लागत नाही. आणि न लागण्याचं कारण आत्ताच महाराजांनी प्रवचनामध्ये सांगितलं की हा दोन प्रकारचा व्यवहार जीव करत असतो, एक बाहेरील संसार आणि एक आंतरिक संसार. बाहेरील सर्व संसार या ठिकाणी आल्याच्या नंतर सर्व जीव त्या ठिकाणी वेडे झालेले आहेत बाहेरचा प्रपंच करण्यासाठी, परंतु आंतरिक प्रपंचाची वाट दाखवण्यासाठी सद्गुरूंची कृपा व्हावी लागते, तेव्हा अंतर्मुख होता येतं आणि त्या आत्मतत्वामध्ये त्या जीवाला एकरूप होऊन सद्गुरूंची सेवा करता येते. या ठिकाणी सद्गुरूंची आज्ञा म्हणा किंवा सद्गुरूंची इच्छा म्हणा, म्हणूनसाठी आज माझ्या भगवंतरूपी या सद्गुरू बाबांनी या ठिकाणी येऊन बसण्याची मला विनंती केली. या ठिकाणी सद्गुरुनाथांचे जे दोन शब्द आहेत ते तुमच्यासमोर मांडणार आहेत. बघा की सद्गुरूंना जो जीव शरण जातो तो जीव निश्चितच उद्धाराला पावतो. आपण कधी विचार केला का, या जीवनामध्ये आपण जन्माला आलो, मनुष्य प्राणी म्हणून आलो, परंतु या मनुष्य देहाचं कारण काय? कुठलंही कार्य हे कारणाशिवाय घडत नाही, कारणाशिवाय कार्य घडत नाही. आपलंही येण्याचं या ठिकाणी काहीतरी कारण असावं म्हणून या ठिकाणी मनुष्य देहामध्ये आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे. आणि ही मनुष्य देहच श्रेष्ठ आहे. का बरं श्रेष्ठ आहे? या ठिकाणी आता आपण सर्व मनुष्य आहोत म्हणूनसाठी या मंदिरामध्ये धर्ममंडपामध्ये येऊन बसलोय. या ठिकाणी दुसरे प्राणी काय येऊन बसले नाहीत? कुत्रं, मांजर, गाढव, अनेक प्राणी आहेत, परंतु ते का नाही आले या ठिकाणी? काय कारण आहे की बाबा या ठिकाणी फक्त मनुष्यच आले, मनुष्यच ऐकण्यासाठी आला, बाहेरचे प्राणी का नाही आले? कारण भगवंतांनी त्यांना विचार प्रकट करण्याची शक्ती दिलेली नाही आहे. तसं मानवाला विचार प्रकट करण्याची, भाव व्यक्त करण्याची शक्ती ही मानवाला दिलेली आहे आणि तो भाव कुठे खर्च करावा हे सद्गुरूंशिवाय ते भाव जागृत होत नाही. आणि सद्गुरू ते धन तुम्हा आम्हापाशी सुपूर्द करतात, म्हणजे देतात, आणि त्या भावाची ओळख सद्गुरू करून देतात. या ठिकाणी बघा, श्रीकृष्ण भगवंत उद्धवांना सांगतात, स्वयं तरुणी जनातारी ऐसी या ज्ञानाची अगाध थोरी, ते तुझ्या करी दिधले उद्धवा. मग सद्गुरू ते धन, आत्मज्ञानरूपी धन आपल्या हातामध्ये देतात आणि त्या आत्मधनाचा वापर ज्यानं ज्या पद्धतीनं केला त्याच पद्धतीनं त्याला त्या आत्मधनाचा उपयोग होतो. म्हणूनसाठी या जीवनात आल्यानंतर सद्गुरू करावा आणि सद्गुरुविन या ठिकाणी वाट कोणीही जाऊ शकत नाही. म्हणूनसाठी सद्गुरू सारिका असता माठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे. अहो, ज्या सद्गुरूंची कृपा ज्या जीवावर झाली तो जीव त्या सद्गुरू रूपामध्ये एकरूप होऊन सद्गुरू आपल्या अंतःकरणामध्ये वास करतो. प्रत्येक चराचरामध्ये त्या सद्गुरूंचंच कार्य आहे. हा भाव जेव्हा आपण आपल्या अंतरात बघतो तेव्हा हे जगतच भगवंताचं स्वरूप आहे याची स्वतःला प्रचिती येते. जीव हा प्रत्येक प्राण्यामध्ये, वृक्षामध्ये, सर्वांमध्ये तोच परम परमात्मा भरलेला आहे आणि त्याची ओळख करून देण्याचं कार्य सद्गुरू करत असतात. म्हणूनसाठी सद्गुरूंकडनं ते नाम घ्यावं आणि त्या नामाचं चिंतन करावं आणि आपल्या या जीवाचा उद्धार करावा. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, असं संत तुकाराम महाराज आपल्याला त्यांच्या अभंगामधून सांगतात की हा संसारात आल्याच्या नंतर हा जो लाभ आहे हा लाभच आपल्या पदरात पाडून घ्या. आणि ही जी उठाठेव असते, मेळावा करणे, कीर्तन करणे, प्रवचन करणे हे एक माध्यम आहे. माध्यम असं माध्यम की त्या माध्यमाच्या मार्गानं आपण सद्गुरूंची भेट करून घेऊ शकतो. आणि सद्गुरू हे तुम्हाला वेगवेगळ्या रूपाने आपण म्हणतो बघा, मा गुरु गुरु म्हणणारे या ठिकाणी फुटाफुटावर सापडतील, परंतु सद्गुरू हे एकच असतात आणि त्याची ओळख आपल्याला गुरु करना पहचान के, पाणी पिना छान के असं जे म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी सद्गुरू हे अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिशी भजे. अव्यक्त काय, व्यक्त काय, सगुण काय, निर्गुण काय, आत्मा काय, अनात्मा काय, देह काय आणि त्या देहाला चालवणारा मालक काय, या सर्व गोष्टींचा उलगडा सद्गुरूंच्या कृपेशिवाय होत नाही. म्हणूनसाठी हे भाविकांनो, हे माझ्या भक्तांनो, आज या ठिकाणी आपण बसलोय. आपण ह्या जीवाचा उद्धार करून घेण्यासाठी सद्गुरूंना शरण जाऊन सद्गुरूंकडनं नाम घ्यावं आणि त्या नामाचं अखंड चिंतन करून, जसं पाण्यामध्ये साखर जर विरघळली तर त्या साखरेला वेगळं करता येत नाही, तसं अंतःकरणामध्ये भगवंताच्या नामाचं ग्रहण करावं आणि त्या नामाशी एकरूप व्हावं आणि नाम कंठी घेऊन त्या सद्गुरूंचं अखंड नामचिंतन करत राहावं. हा श्वास प्राणी जन्माला येतो तेव्हा हा श्वास, पहिला श्वास त्याचा चालू होतो आणि प्राणी ज्यावेळेस हा देह टाकतो त्यावेळेस तो श्वास निघून जातो आणि त्या श्वासाचं महत्त्व आपल्याला या जीवनात कळत नाही आणि सद्गुरू त्या श्वासाची ओळख करून देतात आणि श्वासाच्या पलीकडे असलेला तो परमपरमात्मा परमेश्वर सद्गुरुनाथ याची ओळख करून देतात. म्हणूनसाठी आत्म चिंतन करून त्या भगवंताचं सुख प्राप्त करण्यासाठी सद्गुरूंना शरण जाणं फार महत्त्वाचं आहे. माझ्या साधक भक्त भक्तींनो या ठिकाणी सद्गुरूची दोन शब्द तुमच्यासमोर मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी फार आभारी आहे सर्वांचा. पुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.